नमस्ते. मैत्रीबोधच्या परिवर्तनाच्या शाळेत आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण खूप महिन्यांपासून एकत्र परिवर्तनाची ही यात्रा, हा प्रवास एकत्र करत आहोत, खूप काही शिकत आहोत. जसं जसं आपण पुढे वाटचाल करू, आपण नवीन विषय शिकणार आहोत. काही विषय अवघडही असतील, पण आपण त्यांना सोपं करून समजण्याचा प्रयत्न करू. खूपदा असा प्रश्न येतो, लोक विचारतात की आम्ही ओव्हर थिंकिंग करतो, खूप जास्त विचार करतो आणि कधी कामाचा त्रास असतो, कधी असं होतं की शरीर गरम होतं अचानक असं, किंवा हृदयाचे जे ठोके असतात ते वाढत जातात. अचानक असं वाटतं की कुठेतरी भीती आल्यासारखं वाटतं, पण हा त्रास मध्ये मध्ये वाढत जातो, कधी थांबतो, कधी पुन्हा येतो. तर जेव्हा असं काही होत असतं, चिंता लागून ला असते नेहमी, तर अशा वेळेस आपण मग काय करावं, कसं आपण स्वतःला एक दिशा देण्याचा प्रयत्न करू, काय आपल्याला बरं करता येईल इथे, हे आपण आज समजून घेऊ. जसं आपण अधिक वेगाने गाडी चालवतोय, ऐंशीच्या स्पीडने, शंभरच्या स्पीडने किंवा एकशे वीसच्या स्पीडने आपण गाडी चालवतोय आणि ती गाडी आपल्याला थांबवायची आहे सिग्नल आला म्हणून, आणि थांबवता आली नाही, आपण पुढे निघून गेलो आणि समोर एक ट्रॅफिक हवालदार आहे, तो हात दाखवतोय. तो काय सांगतोय की तुम्ही खूपच जास्तच फास्ट चाललेला आहात, तुमच्या जीवनात तुमचे विचार अधिक वेगाने पळत आहेत, आता वेळ आली आहे थांबण्याची, तुम्ही थांबा तिकडेच. विचारांना कुठेतरी आपल्याला स्थिर करायचं आहे, शांत करायचं आहे, एक दिशा दाखवायची आहे. एक शिष्य जेव्हा एका गुरूंजवळ गेले, त्यांना विचारलं मला ब्रह्मज्ञान हवंय, कसं मिळेल? तर ते म्हणतात पहिल्यांदा आपण चहा पिऊ, तू बस माझ्याबरोबर आणि आपण चहा पिऊ. तर चहा पिण्यास जेव्हा बसतात तेव्हा ते गुरु चहा जेव्हा ग्लासात ओतत असतात तेव्हा ते पाहतात त्या ग्लासाच्या बाहेर चहा पडतोय, ओव्हरफ्लो होतोय. मग ते शिष्य सांगतात, तुम्ही असं काय करतात, मला चहा प्यायचा इतकाच, एकच ग्लासापुरताच चहा हवाय मला, तुम्ही जास्तच चहा त्याच्यात टाकलात. मग ते म्हणाले, गुरुजी म्हणाले की जर तुम्हाला ब्रह्मज्ञान हवंय तर सुरुवातीला स्वतःला खाली करावं लागेल, रिकामं करावं लागेल, रिक्त करावं लागेल, तेव्हा तुम्हाला नवीन गोष्ट, नवीन विषय, चांगली ऊर्जा, चांगले गुण तुमच्यापर्यंत पोचतील, तुम्ही आत्मसात करू शकाल.
हेच आपल्याला शिकायचं की काय नेमकं आहे जेणेकरून आपण स्वतःला रिक्त करू शकतो. काय नेमकं आहे की जेणेकरून हात दाखवून स्वतःला थांबवता येतंय, विचारांना थांबवता येतंय. आणि शरीर पण एक मशीनच आहे, तुम्ही किती चालवणार, किती चालवणार, कुठेतरी स्वतःसाठी तुम्हाला वेळ काढायचा आणि थांबायचा आहे. आणि त्याच्यावरतीच आधारित आजचं सूत्र आहे. आजचं सूत्र आपल्याला काय सांगतंय? नकार सकार, नकार सकार, करा स्वीकार. म्हणजे नकार आणि सकार, नकारात्मक जी गोष्ट आहे, नकारात्मक जे गुण आहेत, नकारात्मक जो भाव आहे त्याला आपल्याला स्वीकार करायचा आहे. सकार म्हणजे सकारात्मक भाव, सकारात्मक गुण, सकारात्मक भाव, गुण, ऊर्जा, विचार आपल्याला ह्यांना सुद्धा स्वीकार करायचा आहे. दोघांमध्ये आपल्याला भेद नाही करायचा आहे, नकारात्मक आणि सकारात्मक. नेमकं इथे काय, तर मी चांगला आहे हे आपण आनंदाने स्वीकार करतो, पण मी वाईटही आहे हे आपण स्वीकार करत नाही. मी चांगला व्यक्ती आहे पण मी वाईटही व्यक्ती आहे हे सुद्धा आपल्याला पाहायचं असतं. आपल्याला हे बघायचं आहे की आपली पण एक सावली पडते. चांगलं आणि वाईट, वाईट आणि चांगलं, दोन्ही गोष्टी आपल्या आतमध्ये आहेत. एकाला स्वीकार नाही करायचा, आपल्याला दुसऱ्याला सुद्धा स्वीकार करायचा आहे. तुम्हाला जर खरोखरच ही वाटचाल, परिवर्तनाची वाटचाल योग्य दिशेने घेऊन जायची असेल, चांगलं काहीतरी प्राप्त करायचं असेल, तो स्वीकारणे ही ही खूप महत्त्वाची पायरी असते. आध्यात्मिक पथ किंवा स्वतःला जेव्हा आपल्याला सुधारायचं असतं, चांगलं करायचं असतं, स्वतःची उन्नती करायची असते, तेव्हा स्वीकारणे हे फारच गरजेचं होऊन जातं. तुम्हाला बाहेर जाऊन जगाला सांगायचं नाही की मी खूपच वाईट आहे, मी खूपच चांगला आहे. तुमचं आंतरिक विश्व हे तुमचंच आहे, हे प्रायव्हेट आहे, तुमच्यासाठीच आहे. लोकांना जाऊन सांगायची गरज नाहीये. पण आतमधून तुम्हाला निदान स्वतःला स्वीकार तरी करायचा आहे. मी असाही आहे आणि मी तसाही आहे. मी फक्त वाईट नाही, मी चांगलाही आहे. मी फक्त चांगला नाही तर मी वाईटही आहे. दोन्ही गोष्टी तुम्हाला पाहायच्या आहेत. तुम्ही स्वतः तुमचे विचार आहात. विचारांशी जे जोडले गेलेले आहेत गुण, भाव, ते सुद्धा तुम्ही आहात. मग चांगले विचारही तुम्ही, वाईट विचारही तुम्ही. जेव्हा तुम्ही असं करता तेव्हा तुम्ही तुमच्या जीवनात एक पाऊल पुढे जाता.
कुठेही मानसिक स्तरावरती किंवा तुमच्या भावनांच्या स्तरावरती सुद्धा कुठे ब्लॉक असेल, काही अडथळा असेल, कुठे तुम्ही अडकलेला असाल कोणत्या तरी एका विचारामध्येच, तुम्ही पटकन तिथून बाहेर निघता फक्त स्वीकार करून. हे आध्यात्मिक क्रियेने सुद्धा करता येतं किंवा साधनाच्या द्वारे करता येतं किंवा ध्यान क्रियेच्या द्वारेही करता येतं की स्वतःला व्यवस्थित पाहणे की मी असा आहे. जसं तुम्ही थिएटरमध्ये जाता आणि एक पिक्चर पाहता स्क्रीनवरती, पण तुम्ही बसून बघत आहात, तसंच तुम्हाला आतमध्येच बसून स्वतःला पाहायचं आहे की हिरो आणि विलन दोन्ही तुम्हीच आहात, चांगले आणि वाईट तुम्हीच आहात. ह्या दोघांना पाहून स्वीकार करायचा आहे की मी असा आहे, इतकंच. तुम्ही निष्क्रिय होत नाही त्याच्यामध्ये, उलट तुम्हाला एक चांगली दिशा मिळते, एक चांगलं कार्य तुम्ही करता. पुढचे सात दिवस तुम्ही ह्या सूत्रावरती विचार करा. नकार सकार करा स्वीकार. काही प्रश्न असतील नक्कीच विचारा. आपण अजून याच्यावरती शिकू आणि पुन्हा भेटू आपण पुढच्या आठवड्यात. आपल्या सगळ्यांचं कल्याण हो, आपल्या सगळ्यांचं मंगल हो. नमस्ते.